महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आणि thane palghar जिल्हा प्रमुख avinash jadhav यांनी काल आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. यासोबतच manase पालघरचे जिल्हाध्यक्ष समीर मोरे यांना avinash jadhav यांच्याकडून जबर मारहाण झाल्याचे प्रकरण समोर आल्याने manase Thane पालघरमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला होता. त्यामुळे avinash jadhav आता manase सोडून दुसऱ्या पक्षात जाणार का अशा चर्चा देखील सुरू झाल्या आहेत. याच संदर्भात बोलताना स्वतः avinash jadhav यांनी फेसबुक लाईव्ह करत याबाबत खुलासा केला आहे. माझ्या रक्तात राजसाहेब ठाकरे आहेत आणि त्यांच्या आदेशाचं मी नेहमी पालन करेल असं avinash jadhav म्हणाले आहेत. avinash jadhav यांनी नेमकं काय सांगितलं ते आपण बघूया.
नमस्कार, मी avinash jadhav, manase thane palghar जिल्हा अध्यक्ष. अ, काल मी अ, माझ्या ठाणे आणि पालघर जिल्ह्याचा जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता आणि तो देण्याच्या मागचं माझं उद्देश असं होतं की ठाण्यात अ, manase Thane पालघरमध्ये एकही आम्ही जागा निवडून आणली नव्हती आणि त्याची नैतिक जबाबदारी माझी आहे, तो म्हणून मी तो राजीनामा दिला होता. माझ्याकडे पक्षात तीन पद आहेत. एक पक्षाचं नेतेपद आहे, दुसरं नाभिक सेनेचं अध्यक्षपद आहे आणि तिसरं जिल्हा अध्यक्षपद, अशी तीन पदं होती. सो त्यातल्या एका पदाचा मी राजीनामा दिला होता आणि उर्वरित मी पक्षाचा नेता होतोच, तो मी नेता म्हणून देखील काम करू शकत होतो. परंतु आज सकाळी मला सन्माननीय राजसाहेबांनी अ, बोलवलं होतं आणि सन्माननीय साहेबांनी मला पुन्हा आदेश दिलेला आहे की ठाणे आणि पालघर या दोन्ही जिल्ह्याची जबाबदारी तुझी आहे, तुला जिल्हाध्यक्ष म्हणून तिथे काम करायचं आहे. मी याच्या आधीही सन्माननीय राजसाहेबांच्या प्रत्येक आदेशाचं पालन केलंय, आयुष्यात पुढे देखील सन्माननीय राजसाहेबांच्या सर्व आदेशाचं पालन करणार आहे आणि आज देखील साहेबांनी जो मला आदेश दिला त्याचं मी पालन करणार आहे. सन्माननीय राजसाहेबांनी मला अ, राजीनामा हा अ, वगैरे असं काही नसतं असं साहेबांचं वाक्य होतं. काम करत राहायचं असतं, यश जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल. सो मी साहेबांच्या आदेशाचं पूर्ण पालन करून आजपासून पुन्हा ठाणे आणि पालघर या दोन्ही जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीने वाढवणार. आणि आणखी एक गोष्ट मी नेहमी सांगतो लोकांना, मला अनेक लोक फोन करतात आणि अ, मला सांगतात की आमच्याकडे त्या त्या वेळेला माझं एक वाक्य असतं की माझ्या रक्तात raj thakre, सो माझ्या रक्तात raj thakre, त्यामुळे कुठल्या जिल्हाध्यक्षपद गेल्याने माझी साहेबांवरची निष्ठा कमी होणार नव्हती किंवा साहेबांवरचं प्रेम कमी हो-, होणार नव्हतं. मी नेता म्हणून किंवा नाविक सेनेचा अध्यक्ष म्हणून किंवा महाराष्ट्र सैनिक म्हणून त्याच जोशात काम करणार होतो. पण आज पुन्हा एकदा सन्माननीय राजसाहेबांनी मला माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि पुन्हा एकदा मला जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहायला सांगितलेलं आहे. सो पूर्ण ताकदीने लढणार, अं, सन्माननीय राजसाहेबांसाठी महाराष्ट्र महाराष्ट्रभर फिरणार आणि त्याच्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष वाढवण्यासाठी ज्या काही गोष्टी कराव्या लागणार त्या करणार. ज्या ज्या महाराष्ट्र सैनिकांनी काल दिवसभर सोशल मीडियावर असतील, मला फोनच्या माध्यमातून असतील, अ, राजीनामा देऊ नका वगैरे जे सांगितले होते किंवा, अ, मी त्यांच्यासोबत राहिलो पाहिजे अशी प्रत्येकाची इच्छा, त्या सर्व महाराष्ट्र सैनिकांचे मी मनापासून आभार मानतो. माझ्या पक्षातल्या अनेक नेत्यांचे मी आभार मानतो की ज्यांनी ही सगळी घटना घडल्याच्या नंतर ताबडतोब मला फोन करून, आ, तू एकटा नाहीस तर आम्ही सगळे जबाबदार आहोत, अ, आपण सगळे एकत्र राहिलो पाहिजे आणि सन्माननीय राजसाहेबांची ताकद वाढवली पाहिजे अशी प्रत्येकाची इच्छा होती. माझी इच्छा तीच आहे. सो मी आजपासून पुन्हा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करणार आहे, साहेबांच्या आदेशाचं पालन करणार आहे. लवकरच भेटू, तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.